नमस्कार. अ, महायुतीचे उमेदवार माननीय श्री श्रीरंग अप्पा बारणे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज पत्रकार परिषद घेतली होती आणि या परिषदेच्या निमित्तानं मी आपल्यामार्फत सर्व जनतेला आणि सर्व कार्यकर्त्यांना <clears throat> सांगू इच्छितो की महायुती म्हणून आम्ही भारतीय जनता party, Shiv Sena, Rashtrawadi Congress party, R P I, Rasap आणि सर्व महायुतीचे घटक या सर्वांचे अध्यक्ष या प्र पत्रकार परिषदेला आणि बैठकीला उपस्थित होते. या बैठकीच्या निमित्तानं आम्ही प्रत्येकजण बूथवर पोचलेलो आहोत आणि प्रत्येकजण प्रत्येक पक्षाचा कार्यकर्ता हा बूथवर पोचल्यामुळे निश्चितपणे मागच्या वर्षीपेक्षा, म्हणजे मागच्या वेळेस दोन हजार एकोणीसला जे आप्पा बारणेंना आणि मा युतीला जे मतदान होतं त्याच्यापेक्षा निश्चितच एक दीड लाखाच्या फरकाचा जास्तीचा फरक हा असणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये तेरा तारखेला मतदानातनं आणि चार जूनला हे निकालातनं आपल्या सर्वांना समजूनच येईल की निश्चितपणे मागच्या वर्षी मागच्या वेळेस आप्पांना जे मतदान झालं होतं आणि ज्या फरकाने आप्पा निवडून आले होते त्याच्यापेक्षा एक लाखाचा अधिकच्या मतानं ते निवडून येतील.